छत्रपती संभाजीनगर विमानतळावर आदित्य ठाकरे यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, मला वाटलं आपल्याला सुरक्षित बहीण हवी. लाडकी बहीण 10 वर्षापूर्वी 15 लाखाबद्दल बोलत होती, आता 1500 वर आलेली आहे. 10 वर्षात एवढा फरक कसा पडला? म्हणून मी योजना फसवणारी आहे. आमचं सरकार आल्यानंतर आम्ही सुरक्षित बहीण योजना आणू आणि शक्ती कायदा सुद्धा राष्ट्रपतीकडून पारित करून आणू, असं यावेळी ते म्हणाले.
कार्यक्रम केलेला आहे, कसं पाहता?
मला वाटतं आज आपण पाहतो आम्हाला सुरक्षित बहीण हवी आहे. लाडकी बहीण आपण हे पाहायला लागलेलो आहे की 10 वर्षापूर्वी 15 लाखाबद्दल जे बोलत होते ते आता 1500वर आलेले आहेत. आणि एवढी तफावत कशी झाली, 10 वर्षात एवढा फरक कसा पडला? आणि म्हणून मी सांगतोय परत परत की फसवणारी योजना आहे. लाडकी बहीण आहे ते आम्ही वाढीव देऊ आमचं सरकार आल्यानंतर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही सुरक्षित बहीण पण चाहतोय. महत्वाची गोष्ट हीच आहे की आम्हाला राष्ट्रपती महोदयांकडून शक्ती कायदा हा पारित करून हवा आहे.
बरं, तुमचं एक ट्विट आहे, सरकारचा विषय लय हार्ड आहे, सरकारकडे क्रेडिटचं कार्ड आहे, याचा काय अर्थ आहे नेमका?
तर
सर, पुण्यामध्ये एका पोलीस अधिकाऱ्यावरती कोयता हल्ला झालेला आहे, काय?
थांबा, थांबा, थांबा.
पुण्यामध्ये पोलीस कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय.
पुण्यामध्ये एका पोलीस
वर्ष कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहेच आणि पर्यावरणाचा देखील प्रश्न मोठा. आता मला वाटतं आज तिसऱ्यांदा या महिन्यात पूर आलेला आहे पुण्यामध्ये. भयानक परिस्थिती आहे पुण्यामध्ये आणि साधारणपणे लक्ष नाहीये सरकारचं असं वाटायला लागलेलं आहे.
आदित्य दादा, एक Thank you दादा.
चला, हा. अरे काढला ना तुमचं.
नाही ना, काढीतच नाही.
वायर वायर
घ्या.
बंद करू, बंद करू.
हा.
फिनिश करू.